जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, सध्या सुरू असलेल्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्यातील खासदारांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आक्रमक भूमिका घ्यायला सुरुवात करण्यात आलेली आहे. सुप्रियाताई सुळे असतील, ओमराजे निंबाळकर असतील, संजय देशमुख असतील किंवा विशाल पाटील असतील, अनेक खासदारांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न मांडले जात आहेत, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, नुकसान भरपाई असेल किंवा शेतकऱ्यांचा पीक विमा असेल, या प्रश्नावरती सरकारला मोठ्या प्रमाणात धारेवरती धरण्यात येत आहे. मित्रांनो, सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून राज्यातील परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं गरजेचं आहे. त्या पार्श्वभूमीवरती केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारला मदत द्यावी आणि तशा प्रकारची राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्राकडे मागणी करावी किंवा राज्यातील राज्य सरकारचं असलेलं शेतकऱ्याकडे दुर्लक्ष याच्यावरती त्यांच्या माध्यमातून लक्ष वेधण्यात आलेलं आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर ओमराजे निंबाळकर यांच्या माध्यमातून प्रश्नोत्तराच्या कालावधीमध्ये पस्तीस नंबरचा जो प्रश्न आहे, damage to crops due to heavy rain नावाने एक प्रश्न या ठिकाणी संसदेमध्ये मांडण्यात आलेला होता. ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये जी काही दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामामध्ये झालेली परिस्थिती होती, ही परिस्थिती या ठिकाणी मांडण्यात आलेली होती, ज्याच्यामध्ये राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून त्यांना तोकडी मदत देण्यात आलेली आहे. केंद्र सरकार याला काही मदत देणार का, Pikvima मिळणार का, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकते किंवा इतर सारे बरेच सारे प्रश्न हे दोन डिसेंबर रोजी मांडण्यात आलेले होते. ओमराजे ओमप्रकाश भूपाळ सिंह, पवन राजे निंबाळकर व संजय उत्तमराव देशमुख यांच्या माध्यमातून हा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता गृह मंत्रालयाला, ज्याच्यामध्ये राज्यातील परिस्थिती विशेषतः धाराशिव जिल्ह्यामध्ये झालेली अतिवृष्टी याच्यामधून शेतकऱ्यांना काही कॉम्पन्सेशन मिळणार आहे का, राज्य सरकारला काही मदत केली जाणार आहे का, एसडीआरएफचं एनडीआरएफचं काही अलोकेशन करण्यात आलेलं आहे का, असे अनेक सारे प्रश्न याच्यामध्ये विचारण्यात आलेले होते. आणि याच प्रश्नाच्या उत्तरादाखल गृह मंत्रालयाच्या माध्यमातून नित्यानंद राय यांच्या माध्यमातून काही उत्तरं देण्यात आलेली आहेत. ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर जे काही राज्यामध्ये नुकसान होते याची उत्तरदायी पहिली जी जबाबदारी असते ती राज्य सरकारांची असते. राज्य सरकारांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्याच्यासाठी नुकसान भरपाई दिली जाते. याच्यासाठी राज्याच्या राज्यासाठी जे काही अलोकेशन करण्यात आलेले फंड त्याचा कशा प्रकारे वितरण करण्यात आलं आणि कशा प्रकारे केंद्रीय टीमच्या माध्यमातून राज्यामध्ये जी काही पाहणी करायची ती पाहणी केलेली आहे आणि राज्य शासनाच्या माध्यमातून अशा प्रकारे नुकसानीच्या मागणीसाठी किंवा त्याच्यासाठी जर काही प्रस्ताव किंवा काही तशा प्रकारचा जर दाखल केला तर त्याच्यावरती केंद्र सरकार किंवा हे जे काही वेगवेगळी मंत्रालय आहेत ती त्याच्यावरती विचार करू शकतात, अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजे जर राज्य सरकारांच्या माध्यमातून जर याच्यासाठी काही घरघोस मागणी करण्यात आली, जर काही अशा नुकसान भरपाईसाठीचा प्रस्ताव पाठवला तर तो प्रस्ताव या ठिकाणी मंजूर केला जाऊ शकतो, अशा प्रकारची माहिती त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. आणि याच उत्तराच्या अनुषंगानं सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून या सरकारला धारेवरती धरण्यात आलेले आहे की आतापर्यंत नुकसान होऊन एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकरी बाधित होऊन शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय हालाकीची असताना सुद्धा जर राज्य शासनाच्या माध्यमातून अशा प्रकारे केंद्राकडे जर मागणी केलेली नसेल तर याच्यासारखं मोठं दुर्दैव असू शकत नाही. आणि याच पार्श्वभूमीवरती राज्यातील जी काही नुकसानग्रस्त असलेले शेतकरी आहेत यांची नुकसान भरपाई याचबरोबर कर्जमाफी व्हावी अशी मागणी सुद्धा लावून धरण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर विशाल पाटील यांच्या माध्यमातून सुद्धा राज्यातील गेल्या पाच वर्षामध्ये पीक विम्यातील शेतकऱ्यांचा सहभाग, शेतकऱ्यांना मिळालेला Pikvima, Pikvima कंपन्यांची जी काही मुजोरी आहे ती मुजोरी याच्या विरुद्ध जोरदार असा आवाज उठवण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना या झालेल्या नुकसानीसाठी Pikvima मिळावा अशा प्रकारची मागणी सुद्धा त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत काय तर विरोधी पक्षाच्या माध्यमातून जर अशी खंबीरपणे जर भूमिका मांडायला सुरुवात केली तर कुठं ना कुठं तरी शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा किंवा मोठा सपोर्ट मिळू शकतो. आणि हे जे काही शेतकऱ्यांचे काही महत्वाचे असे प्रश्न जे अनुत्तरित आहेत, जसे की नुकसान भरपाईचं वितरण थांबलेलं आहे, रबीच्या निविष्ट अनुदानाचे पैसे आणखी शेतकऱ्याच्या खात्यावरती येत नाहीत, किंवा अशा प्रकारे आता हे जे काही कर्जमाफीचा विषय असेल किंवा इतर जी काही मदत असेल ती मदत कुठेतरी मिळण्यासाठी मदत होऊ शकते. आता पीक विम्याच्या पिकापणीचे प्रयोग होत आहेत, या पार्श्वभूमीवरती जर असाच आवाज लावून धरला तर दोन हजार पंचवीस मध्ये खरीपामध्ये झालेलं मोठं नुकसान या पार्श्वभूमीवरती एक चांगला Pikvima सुद्धा शेतकऱ्यांना कुठेतरी मिळू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे काही महत्वाचे असे अपडेट होते ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. राज्यामध्ये सुद्धा आठ तारखेपासून आता हिवाळी अधिवेशन सुरू होते आणि याच पार्श्वभूमीवरती ही एक आता पायारचनी सुरू झालेली आहे. राज्यातील विरोधी पक्षाच्या माध्यमातून सुद्धा अशाच प्रकारे जर मोठ्या प्रमाणात आवाज उठवला तर मात्र शेतकऱ्यांना कुठं ना कुठं तरी एक चांगला दिलासा मिळू शकतो. धन्यवाद.